माझं नाव सुप्रिया तपस्वी.
नमस्कार.
आज मंगळवार आहे. आजची तारीख 11/3/2025. आजचा सुविचार आहे, पुस्तकासारखा दुसरा मित्र नाही. मी खूप दिवसापासून, मी बरेच दिवसापासून योग्य ते ठिकाण मला राहायला शोधत होते. आधी एका ठिकाणी मी थोडे दिवस जॉब केला.
Disconnected.
त्याच्यानंतर तिथे काय माझं जॉबचं खूप हे झालं नसल्यामुळं मी 3-4 दिवस खूप प्रयत्न करते की मला चांगलं कुठेतरी राहायला मिळावं. माझ्याकडे सध्या माझा फोन चालू नसल्यामुळे माझ्याकडे फोन नव्हता. पण परमेश्वराची अशी इच्छा असते की जर तुम्हाला एखादं चांगलं ठिकाण मिळणार असेल तर ते तुम्हाला ते मिळून देतातच. म्हणजे माझी स्वतःची स्वामी समर्थांवर खूप श्रद्धा आहे आणि स्वामी माझ्यासाठी जे काय करतात ते सगळं स्वामी माझ्यासाठी करतायत. आणि मी रिक्षात बसले होते हडपसरच्या कॉर्नरला आणि मला तिथे एक रिक्षामध्ये मुलगी भेटली. तिला म्हटलं, तू 2 मिनटं मला phone देशील का?
You're now connected to Boat Party Pal.
तिने मला तिचा फोन दिल्यावरती मी गुगलवरती सर्च केलं की या परिसरात कुठे राहण्यासारखी चांगली सोय आहे का. तेव्हा मला निर्मल फाउंडेशनचं नाव आणि मला तिचा नंबर मिळाला. तेव्हा साधारणपणे 4 साडेचार 5 वाजून गेलेले होते.
Adios, amigo. Powering on.
त्या नंबरवरून मी माईंना फोन केला की बाबा मला यायचं आहे. तर त्या म्हणे की आता संध्याकाळ झाली आहे मॅडम, उद्या तुम्ही नाही येऊ शकत. आता म्हटलं नाही मॅडम, मला आजच बघायला यायचं आहे. त्या हो म्हणल्या. त्याच्यानंतर मला या भागातलं असं काही फारसं माहीत नव्हतं. हडपसरपर्यंत मला व्यवस्थित माहिती होतं. मग मी तिथून हडपसरवरून लोणीला ह्याला उरुळी कांचनला रिक्षाने आले. रिक्षाने आल्यानंतर तिथे इतका प्रॉब्लेम झाला. त्यावेळेस माझ्याकडे नेमके पैसे पण कमी होते इथे येण्यासाठी. पण मला एक रिक्षावाले दादा खूप चांगले भेटले. या परिसरातलं मी खूपच नव्याने या परिसरात आलेली आहे. तर ते भेटल्यानंतर मी त्यांना म्हटलं मला अशा अशा ठिकाणी जायचं आहे. पण त्यांना पण हा एरिया माहीत नव्हता. पण ते म्हणले ताई तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला नेऊन बरोबर सोडेल. आणि साधारण मला वाटतं 8 वाजता वगैरे 8:30पर्यंत मी इथे आले. आल्यानंतर मी ऑफिसमध्ये बसल्यावर 10 मिनिटांनी माई आल्या. मी माईचं माझं बोलणं झालं. त्यांनी मला एकच सांगितलं, मॅडम तुम्ही इथे राहा, तुम्ही इथे घरच्यासारखं राहा, इथे सगळे राहतात ते घरच्यासारखेच राहतात. त्या दिवशी रात्री मी इथे राहिले. पण थोडासा विचार केला होता की मी परत येईन की नाही मला माहीत नव्हतं, रिटर्न मी येईन की नाही मला माहीत नव्हतं. मी बॅग आणायच्या उद्देशाने गेलेली होते, पण असं वाटत होतं की मला इथे जमेल की नाही, मी इथे सूट होईल की नाही, कारण की मी कधीच इतक्या लवकर राहिलेली नाही आत्तापर्यंत, त्याच्यामुळे. पण त्या दिवशी ते रात्री मला आल्यानंतर इथे मिळालं की मला घरसारखं जेवण मिळालं किंवा मला इथे आल्यानंतर खूप शांत झोप लागली. म्हणजे जी मला पाहिजे होती, माझ्या मनाला जी शांती पाहिजे होती ती आली, ती रात्री त्या पहिल्याच रात्री मला इथे मिळाली. तरी पण बॅग घ्यायला जाताना मी थोडीशी डोलायमान होते की काय करावं, आपण जावं की नाही जावं. तेव्हा पण माझ्याकडे फोन नव्हता. पण आपल्या इथे राहणाऱ्या पद्माताईंनी मला, त्यांचं नाव पद्माताईच आहे, पद्माताईंनी मला रिक्षात जाताना त्यांचा फोन दिला.
उषा, उषा.
मी माझ्या सगळ्यांशी कॉन्टॅक्ट केलं. मग माझ्या मैत्रिणीला विचारलं मी काय करू गं, तर ती म्हणे इकडे तिकडे हे होण्यापेक्षा, पण मी तिला एवढं सांगितलं होतं की ते खूप चांगलं आहे, तिथं वातावरण खूप चांगलं आहे, थोडंसं दूर आहे, त्यामुळे तू राहून बघण्याचा प्रयत्न कर, राहिल्याशिवाय तुला काही कळणार नाही. पण दुसऱ्या दिवसापासून मी ज्या दिवशी मी इथे राहायला आले तेव्हा माईंचा वाढदिवस तुम्ही लोकांनी खूप सुंदर पद्धतीने साजरा केला. आणि मग त्याच्यानंतर मला कळलं की इथे राहणारे सगळं जिव्हाळ्याने राहत आहेत, प्रेमाने राहत आहेत. आणि आत्ता सध्या या स्थितीला मला फार काही अपेक्षा नाही, मला प्रेम पाहिजे, कारण मी प्रेमाची भुकेलेली आहे.
की तुला बरं वाटतंय का किंवा तुला काही होतं आहे का, एवढीच अपेक्षा माझी सगळ्यांकडनं आहे. कदाचित जर माझं काही चुकत असेल तर मलाही तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या. पण मला इथे राहायला नक्कीच आवडेल, कारण इथं खूप छान आहे, शांतता आहे आणि माझी जी काही थोडीफार स्वामींची सेवा होती ती इथे ते चांगल्या पद्धतीने करून घेत आहेत. त्याच्यामुळे इथं मला फक्त तुमच्यात सहभागी करून घ्या. जर माझं काही चुकत असेल तर मला समजून घ्या. म्हणजे मी खूप मोठी आहे म्हणून तुम्ही मला सांगायचं नाही अशातला पण भाग नाही, किंवा तुम्ही सांगितलं तर मी रागवेल अशातलाही काही प्रश्न नाही आहे. पण हे जे निर्मल फाउंडेशन आहे हे खूप सुंदर आहे. इथं येणाऱ्या प्रत्येकाला मायाच मिळणार आहे, एवढं या वातावरणात मी सांगते.